स्वामी, उद्या गुरुवार आहे, तुमची नवीन शॉपमध्ये प्राणप्रतिष्ठा करायची आहे. सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे. तुम्ही खूप आजपर्यंत दिलं, जे मागेल ते ते तुम्ही दिलं आणि जे कधी मागितलं नाही ते सुद्धा तुम्ही मला दिलं. त्याच्याबद्दल स्वामी तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्ही अशीच साथ द्या, आमच्यासोबत असेच सदैव राहा. सर्वांवरती माझ्यावर जशी कृपा आहे तशी तुमची कृपा सर्वांवरती राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. ज्या ताई सेवेमध्ये जे दादा दुःखी आहेत, ज्या दादांना ताईंना तुमच्या सेवेमधून चांगलं फळ तुम्ही द्या, तुमची सेवा त्यांच्याकडून करून घ्या आणि त्यांची प्रत्येक इच्छा तुमच्या कृपाआशीर्वादाने पूर्ण हो, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते. कारण तुम्ही खूप दयाळू आहात. अगदी तुमच्या सेवेमधून प्रत्येक भक्ताला तुम्ही अगदी आपल्या मुलासारखं, आपल्या लेकरासारखं जपता. तसंच सर्वांचा तुम्ही हात धरलाय, त्यामुळे सर्वांना काळजी नाही आहे. तुम्ही नेहमी म्हणता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या शब्दाची प्रचिती प्रत्येकाला येते आणि तुमच्या सेवेचा कृपाआशीर्वाद माऊली सर्वांवरती राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. ज्या ज्या ताईंनी स्वामींची प्रामाणिकपणे श्रद्धेनं, भक्तीने, भावाने सेवा केली, त्या त्या ताईंना, त्या त्या भक्तांना स्वामी माऊली कधीच नाराज करत नाहीत. कारण स्वामींची प्रचिती, अनुभव जशी मला आहे तशी तुम्हा सर्वांना सुद्धा आहे. आणि कसं असतं, स्वामींबद्दल बोलताना असं थांबवत नाही आहे, शब्द खूप कमी पडतात. कारण माझी माऊली तेवढी दयाळू आहे, कनवाळू आहे आणि सर्वांवरती भरभरून प्रेम करते, हे मी सांगायची तुम्हाला गरज नाही आहे. कारण स्वामींनी बघा आजपर्यंत जे दिलं मला ते कधीच अपेक्षित नव्हतं. तुम्ही तर माझा जीवन प्रवास बघताय, अगदी 10 बायच्या 10च्या रूममधनं आज एवढं मोठं स्वामी मूर्ती आर्ट उभं आहे. कशामुळं? प्रत्येक शब्दाला, प्रत्येक बोलण्याला स्वामी फूल देता, माझं बोलणं मन लावून ऐकतात आणि प्रत्येक शब्द हा शब्द शब्द खरा होतो बरं का, स्वामींच्या साक्षीने बोललेला. कारण कसं असतं, कोणी किती वाईट चितू दे, पण आपल्या पाठीशी श्री स्वामी समर्थ ते ब्रह्मांड नायक आहेत. कारण आमच्या बरोबर एवढी मोठी ब्रह्मांडाची शक्ती आहे, एवढी मोठी स्वामी माऊली आहे, तर आम्हाला हे जगामध्ये कोणत्याही नात्याची कशाचीच कधी कमी नाही आणि गरज कधीच भासली नाही आहे. कारण आमच्यासोबत साक्षात स्वामी माऊली आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. तुम्हाला सुद्धा बऱ्याचदा वाटतं ना, अरे मी स्वामींची सेवा करतो, मला का अनुभव येत नाही, मला का प्रचिती येत नाही, असं नसतं. कारण माझा स्वामींच्या सेवेतला 5 वर्षाचा प्रवास आहे बरं का. अपघातामध्ये स्वामींचं दर्शन झालं, अपघातामध्ये स्वामींनी विष्णू रूपात दर्शन दिलं, स्वामींनी त्यांची सेवा करून घेतली आणि अगदी एका कंता टोपीपासून स्वामी मूर्ती आर्ट चालू झालं. आणि आज बघताय तुम्ही किती मोठं झालं. 1-1.5 वर्षाचा माझा हा प्रवास आहे स्वामी मूर्ती आर्टचा. आणि सेवेचा तर प्रवास म्हणाल तर 5 वर्षाचा, कधीच काही स्वामींना मागितलं नाही. फक्त स्वामींना एकच मागितलं की स्वामी माझं आरोग्य चांगलं राहू दे, माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या आणि तुमच्या सेवेतून माझं आरोग्य फक्त चांगलं ठेवा, एवढीच प्रार्थना केली. पण आज स्वामींनी नवीन जीवनदान दिलं, त्यासोबत आज स्वामी मूर्ती आर्ट एवढं मोठं आहे, ज्या ताईंना माझ्या हातून मी कुंचन सेवा देते त्या ताईंना अनुभव प्रचिती ही चांगली येते. बऱ्याच ताईंचे अनुभव तुम्ही बघत असाल. आज एक ताई आल्या होत्या शॉपवरती लोहगाववरून, तर ताईंनी आपल्याकडे कुंचन सेवा घेतली त्यांच्या मिस्टरांच्या प्रमोशनसाठी आणि त्यांनी स्वतः अनुभव सांगितला की ताई, माझ्या मिस्टरांचे अवघ्या 40 दिवस म्हणजे 40 वेळा मी सेवा केली आणि माझ्या मिस्टरांचं प्रमोशन झालं. त्यांचा व्हिडिओसुद्धा करायचा होता, पण शॉपच्या कामानिमित्त मी बाहेर गेले होते आणि त्यांचा जायचा टाईम होता. बराच वेळ ताईंनी वेटिंग केलं बरं का शॉपमध्ये. आणि ताई म्हणे, ताई नेक्स्ट जेव्हा मी येईल पुन्हा तेव्हा मी माझा अनुभव नक्की आपल्या चॅनलवरती सांगेल. कारण माझ्या हातून ज्यांना मी कुंचन सेवा देते त्या सेवेचा प्रत्येक ताईंना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, जी सेवा देतो ती प्रामाणिकपणे श्रद्धेने आणि अंतःकरणात तुम्हाला देतो, कारण माता लक्ष्मी प्रसन्न आहे, स्वामींचं पाठबळ आहे. त्यामुळे इथून ज्या सेवा जातात स्वामींजवळ पूजा करून त्यांना खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट येतात. तुम्ही सुद्धा स्वामींच्या सेवेचा अनुभव घ्या, तुम्ही सुद्धा स्वामींची सेवा करा आणि स्वामींच्या सेवेमध्ये आहात तर स्वामींवरती विश्वास ठेवा. तर बऱ्याचशाच ताई बघा प्रश्न, ताई नक्की याचा फरक पडतो का, नक्की अनुभव येतो का, नक्की प्रचिती आहे का? मनामध्ये किंतु परंतु असेल किंवा निगेटिव्हिटी असेल तर तुम्हाला कोणतीच प्रचिती आणि अनुभव कधीच येणार नाही. का तुमचं मन पूर्ण सकारात्मक पाहिजे. जी गोष्ट हवी त्या गोष्टीसाठी तुम्हाला बघा आतोनात आतून इच्छा, 3 वेळा इच्छा बोलायची आहे आणि ती गोष्ट साक्षात झाली असं फील करायचं आहे, तरच ती तुमची गोष्ट पूर्ण. कारण पूर्ण निसर्ग तुम्हाला द्यायला बसलाय, पण तुमची मागण्याची इच्छा तेवढी तीव्र आणि दृढ असावी लागते. तर सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये मिळतात, फक्त थोडासा वेळ लागतो आणि प्रत्येक गोष्टी तुम्हाला तुमच्या सेवेमधूनच मिळते बरं का. तुमचं कर्म तर चांगलं असायला पाहिजे, त्यामुळे तुमची श्रद्धा सेवा ही प्रामाणिक पाहिजे आणि गुरुप्रती तुमचा विश्वास असायला पाहिजे. आणि ज्यांना माझ्या हातून मी सेवा देते त्यांना अनुभव तर येतोच. तर बघा आपल्याकडला अष्टलक्ष्मी दिवा आहे सगळ्यात मोठ्या साईजचा, साईडला मोरसुद्धा येणार आहेत बरं का तुम्हाला. अगदी होलसेल किमतीत जे मोठ्या साईजचा दिवा होता आपल्याकडे 7.5 ते 8 इंचाचा फक्त 1750 रुपयेमध्ये मिळणार आहे. तर स्वामींच्या साक्षीने आपण ह्या अष्टलक्ष्मी दिव्याची सेवा करूया. पहिली ऑर्डर कोणाची बघूया, कारण लाईट गेली पण आम्ही स्वामींच्या कृपेने ह्याची पहिल्या दिव्याची आम्ही सेवा आज करतोय. सगळ्या दिव्याची विधिवत सेवा करून तुम्हाला मिळेल. तर पहिली पूजा आपण अष्टलक्ष्मी दिव्याची कल्पनाताई शिंदे अहमदनगर यांची करणार आहे. तर त्या ताईंनी बघा आपल्याकडे प्रत्येक वेळेस ताई काही ना काही घेतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, कल्पनाताई शिंदेंच्या आपण अष्टलक्ष्मी दिव्याची पहिल्या पूजा केलेली आहे. सर्वांचा उद्या विधिवत पूजा होऊन व्हिडिओसुद्धा बघायला मिळेल. जेवढ्यांच्या ऑर्डर आहेत तेवढ्या सगळ्या ताईंची अष्टलक्ष्मी दिवे विधिवत पूजा करून आपण पाठवणार आहे. तर स्वामींच्या कृपेने आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि स्वामी माऊलींचं गोड दर्शन घ्या आणि स्वामी बघू आपल्याला त्यांच्या सेवेचं फळ देत आहेत का, कारण स्वामी जेव्हा फूल देतात तेव्हा समजायचे की त्यांचा आशीर्वाद आहे. आणि स्वामी सगळं ऐकतायत, मन लावून बघतायत. हा कुंचन पण बघा एका ताईंचा आहे बरं का. त्यांची इच्छा होती की ताई रात्रभर तुम्ही स्वामींच्या समोर ठेवा पॉझिटिव्ह होण्यासाठी आणि मगच मला पाठवा. तर स्वामी त्यांच्या कृपेतून प्रत्येकाला काही ना काहीतरी फळ, आशीर्वाद, कारण कसं असतं पानाच्या फुलाच्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी दर्शन देतात. तर स्वामींच्या सेवेमध्ये खूप सातत्य लागतं बरं का. स्वामी परीक्षासुद्धा घेतात आणि स्वामी म्हणजे सर्वस्व, जे स्वामींवरती आपल्या आयुष्याचा भार टाकतात. कष्ट कुणाला चुकले नाहीत बरं का, कष्टाला फळ यश देण्याचं काम स्वामी करतात. भरपूर दुःख, भरपूर अडचणी, भरपूरसा प्रॉब्लेम आयुष्यामध्ये असतो, मार्ग सापडत नाही आहे, त्यासाठी स्वामी नक्कीच तुम्हाला यश, बळ आणि त्यांच्या सेवेतून तुम्हाला हिंमत नक्कीच देतील, कारण अशक्य शक्य करतील स्वामी ह्या वाक्यावरती माझा विश्वास आहे. तर बघा शेवटी फुल देऊन स्वामींनी आशीर्वाद दिलाच, कारण अशक्य शक्य करतील स्वामी ह्या वाक्याची प्रचिती नेहमीच येते. तर स्वामी सेवेत आहात तर स्वामींवरती विश्वास ठेवा. अगदी बघा स्वामी फुलं देतात म्हणून कात्रजवरून सकाळी ताई आल्या होत्या, त्यांची इच्छा जशी जशी ते बोलतील तसं तसं स्वामी फुल टाकायचे बरं का. असं तीनदा ते त्यांची इच्छा बोलले आणि तीनदा स्वामींनी फुलं टाकली. तर स्वामी कल्पना ताईंना सुद्धा तुमच्या सेवेचा कृपा आशीर्वाद द्या, तुमच्या सेवेतून सर्वांचं कल्याण करा. आणि जे सेवेकरी नवीन आहे तुमच्या सेवेमध्ये त्यांची स्वीकारा सेवा. जसं तुम्ही माझ्यावरती प्रेम करता, मनापासून मला तुम्ही जीव लावता, माझ्या प्रत्येक हाकेला तुम्ही उभं राहता, असं प्रत्येक भक्ताच्या हाकेला तुम्ही उभं राहा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. जे ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं ते सगळ्यांना विधिवत पूजा करून मिळणार आहे, काळजी करू नका. तसं बघा PCODचं ब्रासलेट बऱ्याचशाच ताईंना हवं आहे, कारण कसं असतं जे आता स्वामीसुद्धा सांगतात बरं का, जो मासिक धर्म जशी पाळी येते आपल्याला ते नैसर्गिक आहे, त्याचा शुभाशुभ किंवा अशुभ असं काही नसतं. फक्त देवाला आपण का शिवत नाही, कारण अशुद्ध रक्त आपल्या शरीरामधून बाहेर पडतं. बघा स्वामींनी सुद्धा फुल दिलं, कारण माऊलीला आपल्या कोणती अशा गोष्टी शिवता शिवत किंवा अशुभ शुभ असं काहीच नसतं. माऊली आपली आई आहे. त्यामुळे बघा तुम्ही PCODचं ब्रासलेट घाला, तुम्हाला जर तुम्हाला खूप त्रास होत असेल, कधी कधी बघा ब्लिडिंग होत नाही आहे किंवा रक्तस्राव जो असतो तो होतच नाही आहे आणि मानसिक चिडचिड होते किंवा अचानक पिरियड्स निघून जातात, तर त्यासाठी काम करतं. प्रेग्नन्सीसाठी सुद्धा तो स्टोन काम करतो बरं का आपल्याकडला PCODचं ब्रासलेट.
प्रत्येकाने परिधान करा. तर बघा, मी आज ही PCODचं ब्रासलेट परिधान केलेलं आहे माझ्या हातामध्ये, कारण प्रत्येकाला कसं असतं, हार्मोन्स चेंज होतात, त्यानुसार आपल्याला सुद्धा प्रॉब्लेम येतो, त्रास होतो आणि त्याच्यावरती चांगल्या प्रकारे काम करतो. तुम्ही सुद्धा हे ब्रासलेट नक्की परिधान करा. तर बघा, हे PCODसाठी तुम्हाला जसं की पिरियड्समध्ये खूप प्रॉब्लेम होत असतील किंवा वेळेवरती येत नसेल किंवा ब्लिडिंगचा जो काही स्त्रो आहे तो कमी आहे, तर सगळ्यावरती बघा हे काम करतं बरं का. आणि तुमचं जे हार्मोन्स जे चेंज झालेले असतात, इनबॅलन्स झालेले असतात, ते बॅलन्स करण्याचं काम हे आपल्याकडलं बघा ब्रासलेट करतं. PCODसाठी, प्रेग्नन्सीसाठी खूप चांगलं आहे बरं का, कारण प्रत्येक स्टोनचा रिझल्ट मिळायला थोडासा वेळ लागतो. हळूहळू ह्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळायला चालू होतील. एका रात्रीमध्ये तूप खाल्ल्याने रूप येत नाही. अशा प्रकारे बघा तुम्ही सुद्धा ही सेवा करा आणि तुम्ही सुद्धा ह्या सेवेचा अनुभव नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटूया.